Science all अंतर्गत आज आपण पुन्हा एकदा एक नवीन प्रयोग घेऊन आलेलो आहे. अं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे ज्वालामुखी. ज्वालामुखी माहिती आहे? कुठं पाहिला तुम्ही रे? टीव्हीला पाहिलाय का नाही? प्रत्यक्ष पाहिला नाही? कुठं होतो तो? आपल्या भागात होतो का रे? मग कुठं होतो? डोंगरावर. कसल्या रंगाचा असतो? लाल रंगाचा असतो. आणि कसा असतो? हात लावला तर चालतं त्याला? काय होतं त्याने? जळतं सगळं का नाही? कुठल्या वस्तू असतील तर जळतात, आपण बघितलंय. मग तसा आपण ज्वालामुखी कसा होतो तो आपण आता इथं प्रयोगाने करणार आहोत. त्यासाठी साहित्य लागतंय. एक पुट्टा लागेल, माती किंवा वाळू लागेल, खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा माहिती ना? काय रे? शॅम्पू लागेल, कलर लागेल लाल रंगाचा. जर आपल्याकडे नसेल तर तुम्ही काय करू शकताय? कुंकू, कुंकू वापरू शकताय. काय लिंब लागतील, चंचू पात्र लागेल. आपल्या घरी चंचू पात्र नसेल तर आपला प्लॅस्टिकचे चहाचे कप असतात बघा, ते वापरलं तर चालेल. परत एक बाटली लागेल, कात्री लागेल, चिकट टेप लागेल आणि स्टेपलर लागेल. ओके, मग चला आता पहिल्यांदा आपण डोंगर तयार करूया. डोंगर बा कशा आकार, कशाचा आकार करणार डोंगर करताना रे? कशाचा आकार केला मी? आकार कसला हे? शंकू. शंकू आहे का नाही? मग डोंगरासारखाच आहे का नाही? आपण हे करूया. ओके, झाला. अगोदर खालचं कट करून या गोल होण्यासाठी. हे घ्यायचं, असं कट केल्यावर वरही करायचंय. हे काय कसाच आकार झाला रे? डोंगराचा. डोंगराचा. परत ती काय करायची, एक बाटली आपली असते आपल्या घरी लहान मुलांची औषधाची, तिथं बसवा. हे पडू नये म्हणून त्याला चिकट टेप लावा. पॉज केलं चालेल नाही. त्याच्या कडेला काय करायचं? माती लावायची. कशासाठी माती लावायची असेल रे आपल्याला? ती हलू नाही बघा, बरोबर आहे ना? आपला डोंगर हलू नाही. ओके, ते झाल्यानंतर त्यात काय टाकायचं? हा खाण्याचा सोडा टाकायचा. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर बघा त्यात काय टाकायचं? काय रे? शॅम्पू टाकायचं. बघा ह्याचा टाकतोय मी, हा शॅम्पू टाकतोय. शॅम्पू माहिती आहे तुम्हाला? शॅम्पू नसेल तर तुमच्या घरी हँडवॉश असेल ती टाकलं तरी चालतंय. हा, करा थोडा कलर टाकायचा. खाली बसा, मागे सारखा सर मागे होतोय, कारण ज्वालामुखी कसला असतो? लाल असतो. ओके, लाल टाकल्यानंतर आता काय केलंय आपण ह्यात? लिंबाचा रस माहिती तो टाकायचा आपल्यात. बघा आता टाकल्यानंतर काय होतंय बघा. त्यांनी इकडे सर असं ना असं ना तो त्यांना दिसतंय सर. अशा प्रकारे ज्वालामुखी तयार होतो बघा. असाच असतो ना? बघा ज्वालामुखी कसा तयार झाला. आपण घरी प्रयोग करू शकतोय. बघा लाल रंगाचा झाला का नाही ज्वालामुखी तयार? अशाच प्रकारे डोंगरावरून ज्वालामुखी तयार होतो बघा. अजून टाकू आपण, आणि तो हळूहळू येत राहतो, कंटिन्यू येतो बघा. एकदम आल्यानंतर बंद होत नाही, हळूहळू हळू येत राहतो. आपण अजून बघूया. आपण घरी प्रयोग करू शकता तुम्ही. आणि मागचं का हं यायचं का तू वर? तर असं आहे ना त्याला चमचा असा.